दसऱ्यात दिवाळीत हे दसऱ्या गौरीत लावलं की दसऱ्यापूर्वी लावत्यातच.
हं. हां हां हां.
मग आता ह्या टायमाला निघ
अच्छा, मग ते इकडं शेती फक्त ऊसात जास्त असेल जास्त.
ऊस, तंबाखू, शाळू.
गलगले निघाले. तर आम्ही आता आहे गलगले गावामध्ये आणि गलगले गावाचा हा सुंदर नजारा. तर मित्रांनो, हा कोल्हापूर सिटीमधील कबुतरांचा थावा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. हे बघा, हे वाफ निघते तोंडामधून, कारण वाफ हे जे निघते ना, तसं क्लायमेट असावा लागतो. तो क्लायमेट आहे म्हणजे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. येस, मी आता बांगणीमध्ये आहे, आष्टा, बांगणी आणि बिलवडी वगैरे या परिसरामध्ये सध्या. आणि इथून पेटवाट पेठ नाका वगैरे, तिथून पुढे आम्ही आता कोल्हापूरला निघतोय, म्हणजे कोल्हापूरला जातोय. तेव्हा माझ्या बॅकचा जो परिसर आहे, व्ह्यू आहे, हे बघू शकतो तुम्ही. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामधलं जे काही गाव दिसतं इथं व्हाईटमध्ये, तुम्हाला जे व्हाईटमध्ये मंदिर इथं, येस, माझ्या बोटाच्या तिथं, माझ्या बोटाच्या इथे जे व्हाईटमध्ये मंदिर दिसतंय ते आपण सकाळ सकाळी बघून आलोय, पण आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवता येणार नाही. याचं कारण असं आहे की आपण शूटसाठी लोकेशन हंटिंग केलंय आणि काय गोष्टी आपल्याला लगेच रिव्हील नाही करता येणार, त्यामुळे मला ती गोष्ट दाखवता येणार नाही. पण एवढं आउटस्टँडिंग असं लोकेशन सकाळ सकाळी आम्ही बघितलंय आणि या परिसरामध्ये आपलं आगामी चित्रपटाचं शूटिंग होतंय. तेव्हा त्या शूटिंग म्हणजे त्या चित्रपटाचं नाव वगैरे काय असेल हे तुम्हाला थोड्या दिवसामध्ये मी क्लिअर करेल. आत्ता सध्या तरी प्री वर्कवरती आहे, त्यामुळे आता लगेच तुम्हाला मी क्लिअर नाही करू शकत. पण आउटस्टँडिंग लोकेशन मिळालंय, सुपर्ब लोकेशन मिळालंय आणि त्या लोकेशनवरती मी आत्ता आहे. खूप हॅप्पी आहे. रात्री काहीतरी नाही बाराला इकडे पोहोचलो, इकडे राहिलो आणि सकाळ सकाळी लवकर साधारण एक सहाच्या दरम्यान आमचं हे लोकेशन हंटिंगचं काम सुरू झालं. येस, चला आता पुढच्या काही गोष्टी मी तुम्हाला ज्या दाखवता येतील ते दाखवेन. काय राहतं की सिनेमाच्या ज्या काय म्हणजे गोष्टी असतात ते लगेच रिव्हील करता येत नाही, त्यामुळं तुम्हाला मी नाही लोकेशन्स वगैरे दाखवू शकत नाही जे सिनेमासाठी यूज केलेत ते किंवा सिनेमासाठी आपण वापरणार आहेत ते. खतरनाक अशा काही गोष्टी, खतरनाक मीन्स या अर्थाने की चांगल्या, तर अशा खतरनाक ब्लॉगमध्ये खतरनाक व्हिडिओ आणि खतरनाक सगळ्या काही गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार, त्यामुळे खतरनाक सबस्क्राईब करा बरं का. हा कोल्हापूरचा नजारा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, प्रत्येक ऋतूमध्ये अशाच प्रकारे वाहणारं खळखळ पाणी, नद्या नसणारं पाणी आणि आजूबाजूची जी झाडी आहे ना, खतरनाक. येस, हा जे सुपर क्लायमेट आहे हे करवीर तालुक्यामधील आहे. खूप छान वाटतं इकडे यार, अख्खा तालुकाच खतरनाक आहे. तर मित्रांनो, मला कोल्हापूरमध्ये शेती तुम्हाला दाखवायची आहे. हे आंतरपीक जे शेतामध्ये घेतलंय, ऊसाच्या शेतामध्ये, ही ऊसाची लागवण आहे. ऊसाच्या लागवणीमध्ये हे सुंदर असं ते तुम्हाला गुच्छ गुच्छ दिसत आहेत.
ते आहे कोथिंबीर. आणि कोथिंबीरचं जो पीक आलंय एकसारखं एका लाईननी आणि दिसायला जे सुंदर त्याची सुंदरता दिसते ना, ती सुपर्ब आहे. आणि हे समोर बघू शकता, हे आहे ऊस तोडणी झाली आहे ऊसाची आणि बाजूला काय ऊस शिल्लक आहे. इकडे जास्तीत जास्त ऊस पिकतो आणि काळीभोर शेती आणि ह्या सगळ्या अशा उगवणारे बाकीचे आंतरपिकं वगैरे त्याच्यामधून सुपर्ब सुपर्ब खूप छान वाटतं. पाण्याचा प्रभाव इकडे जास्त आहे, सॉरी पाणी इकडे जास्त असल्यामुळं इकडे पिकाचं उत्पन्न जास्त घेतलं जातं. त्यामुळे हा कोल्हापूर परिसर हा नंदनवन परिसर आहे आणि इकडे तुम्हाला जास्तीत जास्त कारखाने दिसतील, साखर उत्पादन जास्त दिसेल. वरून एवढं सुंदर असं नजारा दिसतोय. हे बघा, इथून इथून ते इथपर्यंत पूर्ण कोथिंबीर आहे. आणि कोथिंबीरच्या म्हणजे ॲक्च्युली शेती ऊसाची आहे, पण आंतरपीक आहे कोथिंबीरचं आहे, पण पटकन लक्ष वेधून घेतं. तर मित्रांनो, आपण आता पुढच्या प्रवासासाठी लागलो आहे आणि कमी कालावधीमध्ये किंवा कमी दिवसामध्ये आपल्याला हा सगळा लोकेशन हंटिंगचा प्रवास करायचा आहे. म्हणजे लोकेशन हंटिंग पटपट पटपट संपवून पुढच्या कामासाठी लागायचं आहे. चलो तर मित्रांनो, म्हटलं जरा थोडंसं विसावा घ्यावा म्हणून या नागमोडी वळणावरती आपण आता थांबलो आहे, कारण इथं आल्याच्या नंतर सगळ्यांची इच्छा होईल या पॉईंटला थांबायची. असा तो खतरनाक आणि अप्रतिम असा सुंदर नजारा या पॉईंटवरून म्हणजे या छोट्याशा मिनी घाटाच्या टोकावरून आपल्याला दिसतो. तो म्हणजे आजूबाजूचा ग्रीनरी परिसर, त्यातून या काळाभोर रस्त्यावरून प्रवास करणारी ती मंडळी हे बघू शकता आपण. लालपरी आपल्याला आता टर्न करत असताना दिसली आणि त्याच्या पाठीमागं काळा घोडा म्हणजे रिक्षा हेही प्रवास करत आहेत. गरिबाची सवारी लालपरी हा सगळा प्रवास इथून पुढचा आता आपला असाच होणार असं आहे आणि खूप निसर्गाचा आनंद घेत आपण हा प्रवास कंप्लीट करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता कोल्हापूर जिल्ह्यामधील एका ग्रामीण गावामध्ये पोहोचलो आहे. एका खेडेगावामध्ये पोहोचलो आणि खेडेगावामधील असणारी इथली पारंपरिकता म्हणजे काय तर कौलारू असणारी घरं, त्यानंतर आजूबाजूला असणारी शेती, पूर्ण ग्रीनरी परिसर आहे हा. तुम्हाला आजूबाजूला बघायला मिळत असेल. हे बघू शकता तंबाखू शेती. पुढं आपण तुम्हाला तंबाखू शेती दाखवणार आहे. हे ज्वारीचं पीक आहे, उंच नारळाची झाडे आहे आणि कौलारू पद्धत कौलारू घरं. आता कौलारू घरं असण्यामागचं कारण म्हणजे इकडे जास्त पाऊस पडतो, त्यामुळे कौलारू घरं आपल्याला बघायला मिळतात. हे असं आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील एक सुंदर असं गाव. या गावामध्ये बघू शकता आपण, आता तुम्हाला दिसतेच समोर कौलारू असं उतार जास्त ढाळ असणारी घरं आहेत. आणि त्या इकडं इकडं अशी घरं असण्यामागचं कारण म्हणजे जास्त पाऊस. यस, म्हणजे कोल्हापूर परिसरामध्ये असेल किंवा या पूर्ण इथून पुढचा परिसर सगळा जो आहे तो मग रत्नागिरी असेल किंवा मग इकडं सिंधुदुर्ग, कणकवली, मालवण जे काय परिसर असेल तर इकडे या परिसरामध्ये तुम्हाला अशाच प्रकारची घरं बघायला सगळे मिळतील. आणि आपण आता जस्ट पोचलो ते म्हणजे गलगले निघाले, नाही नाही सॉरी, गलगले या गावामध्ये आहे. गलगले निघाले टायटल मला या अर्थाने सुचलं कारण गलगले हे आपल्या भरत जाधवांचं काहीतरी एक सिनेमा का काहीतरी होता, त्याच्यावरून मला ते गलगले टायटल आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. पण या गावाचं नाव आहे गलगले आणि या सुंदर अशा गलगलेमधून आता आपण पुढे निघतोय आणि पुढचा प्रवास आता कंटिन्यू करूयात. खूप छान एक्सपिरियन्स आहे या कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गावांचा.
माझ्या बॅकला आणि माझ्या समोर तुम्हाला दिसते तंबाखूची झाडे, म्हणजे तंबाखूची शेती, जिथं आपण तंबाखू वगैरे काही तंबाखू खाणारे लोक असतील तर ते जे काही तंबाखू खातात तर ती अशा प्रकारे तयार होते तंबाखू शेतामध्ये. ही तंबाखूची पानं आहेत, मी तुम्हाला दाखवतो जवळून. मेतक्यामध्ये आहे मी आता सध्या आणि मेतकेमध्ये ही तंबाखूची झाडी मला बघायला मिळाली. वेगळं काहीतरी दिसलं आणि तुम्हाला दाखवायची इच्छा झाली म्हणून मी तुम्हाला ह्या व्ह्यू दाखवतोय तंबाखूच्या शेतीचा. समोर मस्त असं घनदाट डोंगर, घनदाट झाडी आणि वाळलेली पण तंबाखू मी तुम्हाला दाखवतोय. मावशी, तंबाखू इकडे कायम पिकते का?
होय.
कंटिन्यू चालू असतं? ह्याला काय सीझन वगैरे असं काय नसतंय?
आता आता हे काढलं की नाही, आता कापायला लागलं, म्हणजे आता कापून झालं कसं आता.
हां हां हां
आणि अं, श्रावण महिन्यात पहिला सोमवार, पहिला शुक्रवार, आयतवार असं पहिला ते लावायचं.
बरं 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 होय का?
हां, हे चार महिने नेते.
आणि हे किती दिवसामध्ये येतं सगळं? म्हणजे असं चार महिन्यात येतं?
होय. दसऱ्यात दिवाळीत ला- हे दसऱ्या गौरीत लावलं की दसऱ्यापूर्वी लावत्यातच.
हां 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 अच्छा, म्हणजे ते इकडं शेती फक्त ऊसात जास्त असेल जास्त?
मग आता ह्या टायमाला निघते. ऊस, तंबाखू, शाळू.
हां का?
हं.
तंबाखू आत्ता आत्ता चालू झाले का हे, का पहिल्यापासून आहे?
नाही नाही, पूर्वीपासून तंबाखू.
अरे वा, छान. बरं बरं, छान. इथं बघू शकता, इथं आपल्याला दिसेल म्हणजे ते वाळत घातलेली तंबाखू. इथं अशी अशा प्रकारे पहिले याला वाळवण केलं जातं. वाळवण केल्याच्या नंतर त्याला बारीक बुकणी केली जाते आणि मग तंबाखू ह्याच्यावरती अजून काहीतरी पुढची प्रोसेस होत असेल आणि त्यानंतर दुकानदारांच्याकडे हे विक्रीसाठी जातं. येस.
तर मित्रांनो, सुंदर असा प्रवास करत असताना कोल्हापूर सिटीमध्ये आपल्याला हा सुंदर नजारा म्हणजे कबूतर, कबुतरांची झुंबडच्या झुंबड आपल्याला बघायला मिळाली. आणि हा झुंबड आपल्याला बघत असताना जो काही आनंद मिळतोय ना यार, समोर पाहत असताना तो क्षण होता म्हणजे कबुतराचे फर्रकन उडून जायचे आणि फर्रकन खाली यायचे आणि एका लेवलने सगळं चरत राहायचे. हे खूप छान नजारा आहे. सकाळ सकाळचा हा व्ह्यूज आहे, हा व्ह्यू आहे. आणि बघू शकता कशी मग्न आहेत. कोणीतरी येतं खाऊ टाकून जातं आणि हे त्याच पॉईंटला नेहमी इथं असतात. कबुतरांचा थवाचा थवा उडतो पहा, एक नंबर नजारा हा, जागेवरती कविता असते आपली. तर अशा प्रकारे हा कबुतरांचा थवा आपल्याला बघत उडताना बघायला मिळतोय. आणि आजूबाजूला जे काही माणसं ये जा करतायत पण त्यांना अजिबात भीती नाही. बघा मी त्यांच्या पाठीशी चालू तरी त्यांना घाबरत नाहीत, म्हणजे ते बिन माणसाळलेले आहेत सध्या, त्यामुळे त्यांना येणाऱ्या जाणाऱ्या माणसांची अजिबात भीती वाटत नाही, त्यांना आपल्यापासून कोणताही धोका वाटत नाही, कारण आपण म्हणजे आपल्यासारखे सगळेजण येऊन त्यांना खाऊ टाकतात, त्यामुळे ते बिनधास्त आहेत. मस्त असं आकाशात झेप घेतात, परत जमिनीवरती येत आहेत, मस्त त्यांचं त्यांचं एक लाईफ ते जगतायत. तर मित्रांनो आपण आता पुढच्या प्रवासासाठी निघालोय आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.